नमस्कार, आज आपण बोईसर नवापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत अशी एक व्यक्ती आहे का ती मांगेली समाजामधून आता पायलट झालेली आहे. आपण आत्ताच्या युगामध्ये बघतो, प्रत्येक विद्यार्थ्याचं एक स्वप्न असतं का काहीतरी बनायचं असतं. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर प्रत्येक जण यशाचं शिखर हे गाठतच असतं. पण आता आपण बघतो, कोणी CA होतं, कोणी इंजिनियर होतं, कोणी डॉक्टर होतं, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपापल्या गगनभरारी हे घेतच असतात. पण आपल्यासोबत अशी एक व्यक्ती आहे का ती पायलट झालेली आहे. तर आपण जे आहे व्यक्ती त्यांचं पूर्ण म्हणजे जसं पायलटचा प्रवास कसा झाला त्याबद्दल त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काही ती गमतीशीर किंवा काहीतरी असं ठळक अशा गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रथम त्यांचं आपण नाव विचारूया. नाव काय तुमचं?
नमस्कार. तुमच्या सर्व युजर्सला आणि फॉलोअर्सला माझा नमस्कार. माझं नाव अंकित दत्तात्रय पागदरे आहे. मी राहणार बोईसर नवापूर इथे आहे.
ओके.
आणि
मला ऐकायला आवडेल का तुमचं बाळपण कसं गेलं, म्हणजे खेड्यामध्ये बाळपण गेलं का शहरामध्ये गेलं, त्याच्यापासून आपण सुरुवात करूया.
लहानपण माझं इथे गेलेलं आहे. मी आजीसोबत गावात वगैरे फिरलोय, बीचवर फुटबॉल वगैरे खेळलोय.
हा हा. ओके.
त्याच्यानंतर माझं मेजॉरिटी जीवन तर माझं सिटीमध्ये झालेलं आहे.
हा हा.
सिटीमध्ये माझं शिक्षण वगैरे तिथेच झालंय. मी Netaji Subhashchandra Bose boys military school ह्याच्यामध्ये होतो शिकायला. तिथे मी माझी 10वी पूर्ण करून मग मी परत माझ्या घरी आलो.
हा.
हॉस्टेल होतं ते बेसिकली.
हा. ओके.
तर हॉस्टेल स्टडीज करून मी 10thमध्ये परत आलो. मग तेव्हा मी निर्णय केलेला, माझ्या मम्मीला, माझी मम्मी कस्टम ऑफिसर होती, तर तिला मी तेव्हा बघितलं युनिफॉर्ममध्ये पहिली वेळा.
अरे हा.
तर मग तो युनिफॉर्मचे ते व्हाईट कलर युनिफॉर्मची एकदम चमकच वेगळी होती.
वेगळी, हा.
तर मग खूप रिसर्च केली, तर नंतर माहीत पडलं कस्टम ऑफिसर बनायचं खूप <laughs> कठीण आहे.
कठीण आहे.
तर मग मला कुठे ना कुठे वाटलं की पायलट बनणं सोपं असेल, तर मग आपण पायलट बनायचा विचार करूया.
हा.
मग मी रिसर्च वगैरे केली आणि सर्व केल्यानंतर मग मी निर्णय घेतला की मला पायलट करायचं आहे.
ओके.
तर मला त्याच्यानंतर माहीत पडलं की त्याचं 12th science लागेल आणि मला 10thमध्ये 55% मार्क्स होते.
हा हा
तर मला ऑलमोस्ट सर्वांनी, माझ्या फॅमिलीने रेकमेंड केलं की तू सायन्स नाही करू शकत, तू पास नाही होणार त्याच्यामध्ये, तर तू मोस्ट प्रॉब्ली नको घेऊस ते होऊ शकेल तर, कारण की त्याच्यामुळे तुझं करिअर वेस्ट होईल, तुझे 2 इयर्स वेस्ट होतील.
हा हा हा. बरोबर आहे. हा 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 हा
मग परत तुला कॉमर्स घेऊन परत तुला काय करायला लागेल, दुसरं फील्ड करून घ्यायला लागेल.
हा हा हा
तर मी सोडली नाही, मी जिद्द माझी ठेवली.
हा हा.
मी म्हटलं नाही, मी करीन.
करेल.
आणि माझ्या वडिलांनी मला हमेशा पाठिंबा दिला की नाही, तू कर, तुला जे वाटतं ते तू कर.
हा कर.
मग ॲडमिशन वगैरे केलं आम्ही. 12वीमध्ये मला 60% आले, जे मला गरज होती त्याची.
ओके. मग कुठे कॉलेज कुठे केलं?
कॉलेज माझं डिवाइन इमेज इंग्लिश हायस्कूल इथेच झालंय, भाईंदरमध्ये आहे ते.
हा हा. ओके. हा
तर तिथून मी 12th केली. त्याच्यानंतर मी ग्रॅज्युएशन केली मुंबई युनिव्हर्सिटीमधून आणि त्याच्यासोबतच मी पायलटचा कोर्स केला.
हा. कोर्स करत होते. पायलट बद्दल काय बोलणार? पायलटची जर्नी कशी सुरू होती तुमची?
माझी जर्नी ॲक्च्युली 10thपासूनच सुरू झाली, जसं मी तुम्हाला सांगितलं आतापर्यंत.
हा
10th नंतर मग मी 12th science घेतलं.
हा
तर 12th science घेतलं तेव्हा मी ऑलरेडी रिसर्च केले, 55%च्या वरती पाहिजे होते PCMमध्ये.
हा
तर मी ऑलवेज माझा हाच एक गोल होता की मला कसं पण करून 50च्या वरती आणायचे, 55च्या वरती आणायचे आहेत.
हा हा
तर मी हेच डोक्यात ठेवलेलं की मला 60% तर पाहिजे, 55 विचार करेन तर 50 येतील. तर मी वरती ठेवलेलं थोडे.
हा हा
तर लकीली मला 60-67% आले PCMमध्ये आणि ओव्हरऑल 12thमध्ये मला 60% आले.
हा हा.
तर तिथून माझी जर्नी सुरू झाली. मग त्याच्यानंतर जसं मी 12th केलं, त्याच्यानंतर मी ऑलरेडी माझ्या 10thमध्येच माझ्या डॅडला सांगितलेलं की मला करायचं आहे हे, त्याच्यामुळे मी 12thमध्ये हे घेतोय.
सांग. हा
तर मग जसेच पर्सेंटेज आले, रिझल्ट आला, तसं मी माझ्या डॅडला सांगितलं की आता मला करायचं आहे शिक्षण वगैरे.
हा हा.
तर त्यांनी, माझ्या मम्मीनी पण एकदा पण विचार नाही केला. आम्ही सर्व गेलो ट्रेनिंगसाठी वगैरे सर्व बघून.
ट्रेनिंगसाठी कुठे, मग नंतरच कुठे काय कसं केलं?
बॉम्बे फ्लाइंग क्लब जुहूला त्यांचं ऑफिस आहे, तिथे आम्ही व्हिजिट दिली.
हा हा. मग कशा थ्रू कसं शिक्षण घेतलं तुम्ही?
सर्वात पहिलं माझं मेडिकल झालं.
हा हा. मेडिकल इम्पॉर्टंटच असं त्याच्यामध्ये.
हो, त्याच्यामध्ये क्लास 1 आणि क्लास 2 मेडिकल असते.
हा
त्याच्यामध्ये वेगवेगळे पूर्ण बॉडीची पूर्ण चेक होते, त्याच्यामध्ये पूर्ण बॉडी टेस्ट वगैरे सर्व होतात.
हा
ते मेडिकल क्लिअर झाल्यानंतर त्याच्यानंतर रिटन एक्झाम असते, एंट्रन्स एक्झाम. ती एंट्रन्स एक्झाम क्लिअर केल्यानंतर मग तुम्ही कोर्समध्ये एनरोल करू शकता.
हा हा
मग त्याच्यानंतर पहिले आमचे ग्राउंड क्लास होतात, ते 200 तास असतात.
हा.
म्हणजे दर दिवस 4-4 तास, 4-4 तास करून असे 3 महिन्याच्या पिरियडमध्ये ते 200 तास ते लोक ग्राउंड क्लास करवतात.
4 तास. हा
त्याच्यानंतर आम्हाला 5 पेपर असतात जे इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यामध्ये 70% पासिंग आहे, 100 आउट ऑफ 70% पासिंग आहे.
हा हा.
आणि तो त्याच्यामध्ये बेसिकली म्हणजे 70 क्वेश्चन तुम्हाला राईट करायचे, तुम्ही फक्त 30 रॉंग करू शकता.
ओके.
तर मग ते 5 पेपर क्लिअर करून मग मी फ्लाईंगसाठी गेलो.
हा.
त्यांचं बॉम्बे फ्लाईंग क्लबचं बेस नाशिक धुळेमध्ये आहे.
नाशिक, हा.
तर मग नाशिकमध्ये जाऊन मग मी हॉस्टेलमध्ये, तिथे पण हॉस्टेलमध्ये राहिलो त्यांच्या.
हा हा.
मग तिथे 2-3 वर्ष तिथे केली.
केली, हा.
2019मध्ये माझं स्टार्ट ऑफ 2019मध्ये माझं लायसन्स आलं,
लायसन, हा.
जानेवारीमध्ये झालं. आणि मग त्याच्यानंतर तेव्हा जेट एअरवेज बंद झाली.
ओके, हा, बरोबर.
तर जेट एअरवेज बंद झाल्यामुळे खूप सारे पायलट्स ची जॉब गेली. मग ते लोक दुसरे जे एअरलाईन्स होते, जसे गोवा आहे, एअर इंडिया आहे, विस्तारा होती, स्पाइस जेट आहे, त्या लोकांनी सर्वांनी जे रिक्वायरमेंट होती ते ह्या लोकांना उचलून घेतली, कारण की एक्सपिरियन्स क्रू आहे, तर त्यांना घेतलेलं त्यांना लवकर हे होईल.
हा. हा. बरोबर.
तर मग त्यांचं सर्वांचं रिक्वायरमेंट पूर्ण झाली, तर मग वॅकन्सीज यायच्या बंद झाल्या.
बंद झालं, हा.
बंद झाल्या. मग त्याच्यानंतर 2019मध्ये असं झालं की टाईप रेटिंग जे एअरलाईन करवायची, पहिला मोठ्या एअरक्राफ्टवर जी ट्रेनिंग जी एअरलाईन देते ती ट्रेनिंग आता तुम्हाला स्वतःहून करून यायला लागेल.
अरे बापरे, हा.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही
तुम्हाला जॉबला हे करणार, हा.
त्याच्यानंतर आम्ही रिटन एक्झाम घेणार, मग ओरल घेणार, इंटरव्ह्यू घेणार आणि मग मेडिकल करून मग तुम्हाला जॉबला घेणार, असं नंतर चालू झालं.
हा हा.
तर मग मी ते सुद्धा घरी सांगितलं. तर पहिलं तर मला CPL जे कमर्शियल पायलट लायसन्स आहे त्याच्यामध्येच माझे 35-40 लॅक्स त्याच्यामध्ये माझे गेले.
हा.
त्याच्यानंतर मग ही जी वरची ट्रेनिंग करायची होती त्याच्यामध्ये 13.5 लॅक्स अजून गेले. तर त्याच्यानंतर मग पहिलं तर ते सांगितलं की अजून 13.5 लॅक्स लागतील की
मग डोक्यामध्ये काय असं हे नाही झालं का कुठे निराशा किंवा काय असं हे?
झालं. पण मी जेव्हा हॉस्टेलला होतो तेव्हा पण तिथूनच मला एक गोष्ट समजली की चॅलेंजेसला ऍक्सेप्ट करायला लागेल, त्यांना पळून नाही चालणार, फेस दाखवून त्यांना ऍक्सेप्ट करून फेस करून जायला लागेल, असं आपण पाठ दाखवून नाही जाऊ शकत.
बरोबर आहे. नाही चालणार, बरोबर. नाही चालणार.
तर मग मी घरी सांगितलं, तर माझे पप्पा बोलले की ठीक आहे, मला थोडा टाइम दे, 2 महिना वगैरे दे, मी तुला करून देतो.
हा हा.
मग त्यांनी करून दिले ते अरेंजमेंट. मी गेलो 2019च्या सप्टेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये गेलो, दिवाळीच्या टायमाला गेलो इंडोनेशिया, GTA इंडोनेशियामध्ये म्हणून मी A320 type rating केली, एअरबस A320 त्याची टाईप रेटिंग वगैरे केली. त्याच्यानंतर मग मी डिसेंबरमध्ये आलो, डिसेंबरच्या स्टार्टमध्ये परत आलो, ट्रेनिंग वगैरे घेऊन ते सर्व डॉक्युमेंटेशनसाठी टाकलं.
हा हा. हा.
DGCA जे आमची बॉडी आहे, गव्हर्नमेंटची बॉडी आहे, त्यासाठी त्याच्यामध्ये म्हणजे जे मोठ्या एअरक्राफ्टचं करून आलं त्याचा पण एक स्टॅम्प लागतो. मग तो स्टॅम्प वगैरे लागून आला फेबमध्ये, 2 महिन्यानंतर.
ओके.
फेबमध्ये जसाच आला, मग त्याच्यानंतर गोची वॅकन्सी आली टाईप रेटेडवाली, तर ती गोएअरची वॅकन्सी मी दिली.
हा.
आणि त्याच्यानंतर जसं रिझल्ट येणार होतं त्याच्या अगोदरच जस्ट कोविड लागलं आणि मग सर्व बंद झालं.
लागलं.
एअरलाईन तर पूर्ण बंद होतं, ट्रॅव्हलिंग तर पूर्ण ऑल ओव्हर the world पूर्ण बंद झालेलं आणि क्वारंटाईन वगैरेच्यामुळे लोक ट्रॅव्हल करायचं एकदमच सोडून दिलेलं.
बंदच होतं, बंद होतं. ठेवू. बंदच आहे.
तर मग खूप साऱ्या लोकांनी तेव्हा जॉब पण लूज केले, खूप सारे लोक दुसरं पण काय करायला लागली आणि खूप भयंकर होतं ते सर्व.
लागले, हा.
तर पण तेव्हा पण कुठे ना कुठे होप्स गेली. मला स्वतः वाटायला लागलं की एक टायमानंतर की मी हे करू शकतो की नाही, मी पोचू शकतो की नाही.
पण माझ्या आई वडिलांनी कधी हार नाही मानली.
नाही.
त्यांनी मला हमेशा आत्मविश्वास दिला आणि हे दिलं की नाही, तू करू शकतोस, तुझ्यामध्ये तेवढं हे आहे, पोटेन्शियल आहे, तू हार नको मानू.
आपण आत्ताच्याच एका जनरेशन मध्ये बघतो, म्हणजे खरंच बोलताना पण हे वाटतं का प्रेम प्रकरण हे म्हणजे सगळीकडे चालू आहे. म्हणजे 5वी 7वी म्हणजे ज्या वयामध्ये आपला जो पाया असं जो भक्कम व्हायला लागतो त्या मार्गावरती आत्ताची जी तरुण पिढी आहे, विद्यार्थी आहे, ते वळत असतात. म्हणजे आपण करिअर करा आणि त्याच्यानंतर संसार किंवा हे प्रेम प्रकरण तर होणारच असतं, पण जे आपल्याला आई वडिलांनी आपल्याला संस्कार दिलेले असतात किंवा आपल्याला समाजामध्ये आपलं एक नाव करायचं असतं, तर तुम्ही एवढं मोठं आता पायलट बनलेले आहे, तर तुमच्या त्या काळामध्ये असं पाय घसरला नाही का? त्याबद्दल काय बोलणार?
घसरला, पण मी स्वतःला परत सावरलं आणि विचार केला की एवढी मेहनत आणि एवढं जे सर्व माझ्या आईपप्पांनी कष्ट करतायत ते मला कुठे ना कुठे पोचवायसाठी करतायत, तर मग मला सांभाळण्याची गरज आहे.
हा हा
आणि मी हीच युथ पिढीला पण हेच मेसेज देईन की आपल्या आईवडिलांना बघा आणि त्यांच्यासाठी करा, अजून कोणासाठी नाही.
गरज आहे. हा. आताच आपण रोडवरती बघतो, टू व्हीलर, फोर व्हीलर, मोठ्या गाड्या चालतच असतात, त्यांना एक निर्बंध असतं, पण तुम्ही एक पायलट चालवत असतात, मोकळं आकाश तुमच्या समोर असतं, मग त्याबद्दल कसं तुम्ही काय करता?
असं फक्त वाटते की एक मोकळा आकाश असतो, पण एवढे ट्रॅफिक असते, एवढे एअरक्राफ्ट असतात आजूबाजूला आणि खूप सारे रिस्ट्रिक्शन्स त्याच्यामध्ये असतात. आम्ही आपल्या मनाने कुठेही कधीही जाऊ नाही शकत, कारण की मी इथे वळलो तर त्याला माझ्या बाजूवाल्याला तिथे वळायला लागेल, असं पूर्ण ट्रॅफिक डिस्टर्ब होऊन जाईल. ते आम्ही आपल्या मनाने नाही करू शकत. एअर ट्रॅफिक कंट्रोलर बोलून असतात ATC वाले, ती लोक आम्हाला इन्स्ट्रक्शन देतात, क्लाइंब एवढ्यावर कर, डिसेंट एवढ्यावर कर, ह्या स्पीडवर क्रूज कर, आता तुझं डिसेंट चालू कर. तर आम्ही त्यांचे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करतो. पण लास्ट जे कॉल आहे तो पायलट इन कमांड जो PIC आहे त्याच्यावरच असतो. त्याला जर नाही आता करायचं, त्याला नंतर करायचं, तो रिक्वेस्ट करू शकतो किंवा सांगू शकतो की मला आता नाही करायचं, मी नंतर करेन. तर एक कुठे ना कुठे आमच्या हातातच आहे एअरक्राफ्ट की आम्हाला जे करायचं, आम्हाला जिथे वळवायचं तिथे वळवू शकतो. पण तसं करून नाही चालत. जसं आपण रस्त्यावर गाडी चालवतो तर आपल्याला माहिती आहे आपण लेफ्ट मध्ये टाकू शकतो, तरी तिथून मागून ट्रॅफिक येऊन बघतो आपण, तर आपण नाही टाकत. तसंच आम्ही तिथे सुद्धा बघतो की ट्रॅफिक आहे तिथे, तर आपण टाकून नाही चालणार. करू तर शकतो पण तसं नाही करत.
मग रस्त्यावरती ट्रॅफिक पोलीस असतो, मग तुमच्या ह्याच्यासाठी कोण असतं?
आमच्या ह्याच्यासाठी तेच एअर ट्रॅफिक कंट्रोलर, ते लोक कॉन्स्टंटली मॉनिटर करत असतात त्यांच्या रडारवर की हा एअरक्राफ्ट आता कोणत्या ह्याच्यावर क्रूज करतोय, किती स्पीड आहे, हे सर्व त्यांना इन्फॉर्मेशन त्यांच्या रडार स्क्रीनवर दिसते.
हा.
तर तेच आमच्यासाठी पोलीसचं काम करतात.
आपण लहानपणापासून आपल्या वह्या पुस्तकं असतात, त्याचं आपण छोटंसं असं विमान बनवतो आणि ते हवेमध्ये हे करतो आणि आपण आपल्या घरी बोलतो का मला पायलट बनायचंय, मला हे बनायचंय, आणि तुम्ही स्वतः झालेले आहेत आणि तुम्ही हे करता, त्याबद्दल काय?
मी सुद्धा हे केलेलं आहे लहानपणी. माझ्या सुद्धा वह्या पुस्तकांची मी पानं फाडून एअरक्राफ्ट बनवून त्याचा उडवलेला आहे.
हा.
पण जेव्हा मी ट्रेनिंगमध्ये ॲडमिशन घेतलं त्याच्यानंतर माझ्या इन्स्ट्रक्टरनी मला शिकवलं की टेक ऑफ लँडिंग आणि एअरप्लेनला कशी काय त्याची रिक्वायरमेंट आहे आणि किती लिमिटेशन आहे त्याची.
ते सर्व शिकल्यानंतर त्यांनी जेव्हा पहिली टाइम मला एकट्याला उडवायला दिलं एअरक्राफ्ट, तेव्हा खूप मन झालं की हे करू शकतो आता मी एकटा आहे याच्यामध्ये, बघायला सुद्धा इथे कोण नाही, हे करूया ते करूया.
हां. हां, हां, हां. हां, हां.
पण जेव्हा कळलं की नाही, ह्या स्टेजपर्यंत पोहोचायला जेवढी मेहनत आणि जेवढं हे आहे ते केल्यानंतर, ते पूर्ण केल्यानंतर तो डिसिप्लिन आणि तो हे पाळणं गरजेचं आहे.
हां, हां. आत्ताच म्हणजे बघितलं का तुमच्या डोळ्यामध्ये एक तो आनंद अश्रू आहे की काय नाही सांगता येणार का खूप, पण म्हणजे एक जिद्द होती, एक चिकाटी होती का तुम्ही इथपर्यंत पोहोचलेले आहेत. त्याचं सर्व श्रेय आई वडिलांना नाही, तुम्ही मेहनत घेतलेली आहे ती तुमच्या मेहनतीला पण आहे, पण एक फॅमिली म्हणून तुम्ही काय बोलणार आई वडिलांसाठी?
आई वडिलांसाठी जेवढं बोलेन तेवढं कमीच आहे. त्यांनी एकदा सुद्धा विचार न करता मला दरवेळेस हेल्प केलेली आहे. तर काही त्यांच्यासाठी बोलणं म्हणजे कमीच आहे माझ्यासाठी.
जे तुम्ही आता जॉबला लागले पायलट म्हणून, त्याची सविस्तर माहिती कसं, म्हणजे पहिला कुठे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, त्याबद्दल.
माझं पहिला विस्तारामध्ये झालेलं 23 October 2023 हा तो दिवस होता ज्या दिवशी रिझल्ट आलेला विस्ताराचा की you are shortlisted for the job.
खूप आनंद झाला असेल.
हो, खूप आनंदाचा दिवस होता तो, म्हणून मला आज पण लक्षात आहे तो दिवस.
लक्षात.
तर 2023मध्ये माझं झालं 23 August 2023. त्याच्यानंतर विस्तारा एअर इंडिया टाटानी परचेस केली. तर मग टाटा ग्रुप असल्यामुळे ते दोन कंपनीचे त्यांना सर्व एअरक्राफ्टचे सर्टिफिकेट्स आणि एंट्री वगैरेचे पैसे वेगळे वेगळे गव्हर्नमेंटला द्यायला लागतात. त्याच्यामुळे त्यांनी एक कंपनी मर्ज केली, एअर इंडियाच ठेवली. तर त्याच्यानंतर विस्तारामधून मग मी एअर इंडियामध्ये आलो मागच्या 2024 ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एअर इंडियामध्ये आलो आणि त्याच्यानंतर तिथे फ्लाईंग स्टार्ट आहे. म्हणजे आता मला झाले 8 महिने झाले.
काही एखादा असा प्रसंग आहे त्याबद्दल काय आहे काय?
एक प्रसंग आहे, तर त्याच्यामध्ये काय कोणाचं नाव न घेताच सांगेल मी.
हां, हां.
तर आम्ही हैदराबादला जात होतो आणि हैदराबादचं थोडं कंट्रोलरचं असं आहे की म्हणजे ऑलरेडी आमच्या म्हणजे आम्ही थ्रेट्स वगैरे डिस्कस करतो की आज नवीन एअरपोर्टला चाललो, जसं आपण आज नवीन ठिकाणी चाललोय, तर आपण बेसिकली तिकडचे थ्रेट्स वगैरे पहिला बघतो की हा इथे गेलं की हा इथे छोटा रनवे आहे, इथे रनवे नंतर लगेच माउंटन स्टार्ट होतो किंवा असं असं.
हां.
तर ते थ्रेट्समध्ये येतात. तर थ्रेट्स आम्ही पहिला कन्सिडर करतो की इथे काय काय थ्रेट्स असू शकतात. तर त्याच्यामध्ये एक थ्रेट होता की एअर ट्रॅफिक कंट्रोलर छोटे वेक्टर्स देतो, म्हणजे रनवेच्या लगेच बाजूला आणून सोडतो. तर शॉर्ट रडार वेक्टर्स एक थ्रेट होता. तर मग तसंच झालं आणि त्यांनी आम्हाला रनवेच्या एकदम जवळ आणून वरच्या हाईटला सोडलं. तिथून डिसेंड करणं थोडं कठीण होतं.
कठीण होतं. हां.
तर मग कॅप्टन आणि माझ्या दोघांच्या रजामंदीने आम्ही विचार केला की इथे या अटेम्प्टमध्ये न लँड करता, दुसऱ्यांची सेफ्टी वगैरे न इम्पॅक्ट करता गो अराउंड करूया आणि परत येऊया लँडिंग.
मग कोण होतं तेव्हा आतमध्ये ह्याच्यामध्ये?
कॅप्टन होते माझे, तर कॅप्टन असतात दरवेळेस, कॅप्टन आणि फर्स्ट ऑफिसर दोन पायलट असतात एअरक्राफ्टमध्ये. तर मग आमच्या दोघांच्या म्युच्युअल डिसिजननी आम्ही गो अराउंड केला, परत वरती नेला एअरक्राफ्ट, परत आलो आणि मग लांबून परत अप्रोच बनवून मग लँडिंग.
आपण नवापूर या ठिकाणी आहोत. जो पायलट झालेला आहे अंकित पागधरे, त्याच्या घरी आपण आलेलो आहोत. आपण त्याचा आत्ताच इंटरव्ह्यू घेतलेला आहे. खरंच आई वडिलांना एक गर्व, एक त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू, ते अश्रू आनंदाचे अश्रू होते का आपला मुलगा हा पायलट झालेला आहे. जो अंकित आहे तो मांगेल्या समाजामधून पायलट झालेला आहे आणि आज पूर्ण समाजाला त्याचा गर्व आहे की आपल्या समाजामधून कोणतरी पायलट झाला आहे. त्याचा अभिमान ह्या समाजाला आहे, आई वडिलांना तर आहेच, परिवाराला तर आहेच, मित्र परिवाराला सुद्धा आहे आणि समाजाला सुद्धा आहे. आणि खरंच त्यांनी एक संदेश दिलेला आहे आत्ताच्या तरुण पिढीलाही का जिद्द ठेवा, आपण नक्कीच आपल्या यशाच्या शिखरापर्यंत आपण नक्कीच पोहोचू असं त्यांनी सांगितलं आहे. नवापूर गावाचे पुत्र पायलट, त्यांचे आपल्यासोबत आई वडील आहेत. त्यांनाच आपण विचारूया का एक अभिमान, एक गर्व का आपला मुलगा एक पायलट झाला आहे, त्याबद्दल काय बोलणार? आपल्यासोबत त्यांची आई आहे, काय बोलणार?
मला एवढा आनंद झाला की माझा मुलगा पायलट झाला. आणि खरोखर त्यांनी जो सांगितलं ना, ह्याला फार सवय होती पेपर फाडणार विमानावर, काय अभ्यास कर, हा बाई विमान पायलट होणार आहे का तू? मग पायलट व्हायचं आहे मला. आपल्याकडे पैसे नाही. नाही मला पायलटच व्हायचं आहे, मला पायलटच व्हायचं आहे. ठीक आहे, अगं शिक त्याला, शिक. मग त्याचे वडील ऐकायचे, म्हणायचे पैसे नाही, आपण सांभाळायचं. सुके बोंबील न्यायचे इकडून फ्रेशचे, ते शाळेत विकायचे, ट्युशन घ्यायचे. दुपारी जे निघायचे ना, रात्री सकाळी निघालेले 4-4:30ला घर सोडायचे, तर रात्री 8:30ला घरी यायचे. आणि माझी नाईट असली एअरपोर्टला तर मी जायची, छोटी मुलगी असायची यांना सांभाळायला, आणि घरात कोण नाही, पण ते सांभाळायचे व्यवस्थित. माझ्या दिरांचीच मुलगी होती मनीषा म्हणून, असायचे. सोडे न्यायचे, सातपाटीचे सोडे घ्यायचे, इकडे सातपाटी तिकडचे सोडे घ्यायचे, त्याचे बॉक्स बनवायचे, हे पॅकेट बनवायचे, ते घेऊन जायचे विकायला. नंतर मग पॅन्ट पीस घ्यायचे, शर्ट पीस घ्यायचे, ते आणायचे, ते विकायचे, इकडे विकायचे, टेलरकडे फिरायचे, ते पैसे साठवायचे. आपण विचारलं काय नाही, वास कसला येतो, कसला नाही वास, तू आता एअरपोर्टवरून आले ना म्हणून तुला वास येतो. म्हणजे लहान, त्याला काय समजायचं नाही. असं करून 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 मी माझ्या मुलाला मला पायलट मला पायलट करायचं, पैसा सेव्ह करायचं काम, कुठे जास्त कुठे खर्च नाही करायचा असं.
पायलट करायचं, फक्त सेव्हिंग करायची.
आणि एवढी त्याने माझ्यापेक्षा त्याने जास्त मेहनत केली. मी पण ओव्हर टाईम वगैरे करायचे.
वडिलांनी सांगितलं होतं, तू शिक्षण घे, तुझ्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे. आणि खंबीरपणे उभा असल्यामुळे वडील आज ते पायलट झालेले आहेत. आपल्यासोबत त्यांचे वडील आहेत. एक अभिमान त्यांना वाटतोय का माझा मुलगा पायलट झालेला आहे. काय बोलणार?
नमस्कार, मी पण तुमचे आभार मानतो, तुम्ही आमच्याकडे येऊन आमची मुलाखत घेतली मुलाची पायलट झाल्याबद्दल. की माझा मुलगा पायलट मला अभिमान तर वाटतंच, परंतु हा माझा आहे नाही, हा जो जो पायलट झाला आहे माझ्या आई वडिलांच्या पूर्व पुण्याई आणि माझे कुलस्वामी पद्मी माता आणि माझ्या सासूसराच्या व आई वडिलाकडच्या पूर्वपुण्याई, हे सर्व आम्ही आध्यात्मिक दृष्टीने विचार करतो. त्याने तन आणि मन दिलं, पण धन हे लावलं आम्ही सुद्धा, पण ते योग्य त्याचे येईल की नाही मला सांगत नव्हतं, पण माझ्या आतापर्यंत त्यांनी सर्व सर्टिफिकेट मिळवलं, म्हणजे पायलटचं शिक्षण संपूर्ण झालं, त्या लायसन मिळालं त्याला, परंतु त्याला नोकरी लागण्यासाठी 3-4 वर्ष गेली त्याच्यामध्ये. लॉकडाऊन लागलं, हे सर्व झालं त्याच्यामध्ये. पण ते आमच्या आध्यात्मिक दृष्टीने आम्ही विचार करून त्याला ते हे केलं. हा माझा आणि माझ्या सर्व आईवडिलांच्या पूर्वपुण्याईने, कुलस्वामी पद्माताने आणि सर्व हे आमच्या कोळी समाजाचं की बाबा मला नाही, मला याला पायलट बनवायचंच आहे, असे माझे एक वाचस्पती, त्याप्रमाणे मी माझ्या स्टाफमध्ये सांगितलं, त्याप्रमाणे मी त्यांना केलं, बाबा तू पायलट हो, काय हरकत नाही, तुला जे पैसे लागते ते आम्ही देऊ, फक्त तू अभ्यास करायचा आणि हे करायचं, आम्ही सर्व सोयी तुला काही पाहिजे असेल ते देऊ. आणि त्याने ते ते सार्थक केलं.
मांगेली समाज बघायला गेला तर एक मच्छीमार म्हणूनच हे केलं जातं. तुम्ही बोटी चालवतात, पण तुमचा मुलगा पायलट चालवतो.
हो.
मग काय म्हणजे काय?
हा, आता असं आहे की भूदल जसं वायुदल आणि जे काही आहे त्याप्रमाणे जमिनीवर चालता येते आपल्याला. मग गाडी बंद पडली तर आपण जमिनीवर होऊ शकते. मग जे आहे जलजलमध्ये की बोट बिघडली तरी ते पाण्यावर तरंगत राहतात, पण याला काय पर्याय नाही.
बरोबर.
एक तर चूक झाली किंवा एरोप्लेनमध्ये काय चूक झाली तर त्याला काय पर्याय नाही आणि कुठली नो एक्सक्यूज आहे. तर आता अदंतरी आहे. आजपर्यंत आम्हाला तो ज्या वेळेला पायलटगिरी करत जात म्हणजे जातो सर्व्हिसला, त्यावेळेला मी विचारतो कुठे जातो बापू तो असं सांग. तर माझा एक मंत्र आहे आणि मी दैविक मंत्र दिलं त्याला की काय केलं की ओम हनुमंते भगवते रुद्राक्षय नमः हा बघा, तर त्या तो तुला ताडून देणार. जसं कृष्णाने की अर्जुनाचे आणि महाभारत युद्ध केलं त्यावेळेला त्या रथावरती हनुमंत होता, त्यामुळे त्या रथाला कुठल्याच प्रकारची बाधा झाली नाही. त्याप्रमाणे तुला हे होणार नाही. तू त्याच्या एक आपल्या विमानाच्या वरती एक राऊंड मारायचा आणि हा नेहमी मंत्र ठेवायचा आणि तुझा तो निभावून येईल, तुला कुठल्याही कुठले काय येणार नाही. आणि माझं नेहमी हे असतं की अकाली मृत्यू होऊ नये म्हणून हा मृत्युंजय मंत्र आहे तो सुद्धा मी चालू शकतो. आणि त्यात मला फार अभिमान वाटतं की त्याने त्याचं सार्थक केलं म्हणून मला अभिमान.